हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कुर्ता पायजमा आणि दुपट्ट्याचा एक सेट, जो सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. तो आपण डेली यूजसाठी किंवा कधीतरी घालण्यासाठी फुल पंजाबी ड्रेस बघत असतो आणि कापड मटेरियल घेऊन तो शिवण्यात खूप वेस्ट असतो. वेस्ट म्हणजे शिलाई खूप जाते आणि मटेरियलही तर तो खूप जास्त जातो. त्यामुळे तुम्ही readymade बघू शकता. आणि हे जे मी तुम्हाला आज सेट दाखवते आहे यामध्ये तुम्हाला 3 कलर आहेत आणि हा सेट म्हणजे 2 टॉप, एक पॅन्ट आणि दुपट्टा असा हा सेट आहे, जो की 799 म्हणजे 800 रुपयात तुम्हाला हे 2 ड्रेस भेटतात आणि पूर्ण स्टिच, पूर्ण शिवलेला आहे. असं कुठेच नाही आहे की त्याला अनस्टिच आहे मग तुम्हाला शिवायला लागेल, असं काही नाही. तो डायरेक्टली आणून तुम्ही घालू शकता. आणि यामध्ये तुम्हाला साईज देखील अवेलेबल आहे, स्मॉलपासून तर XXXLपर्यंत. आणि हा प्युअर कॉटन आहे. तुम्ही डेली यूजसाठीही यूज करू शकता किंवा कधीतरी बाहेर जाण्यासाठी. आणि ही जी पॅन्ट आहे तिला खिसे देखील आहे आणि ही पेन्सिल पॅन्ट जी म्हणतो ती पॅन्ट आहे. खूप कम्फर्टेबल हा ड्रेस आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. यामध्ये 3 कलर तुम्हाला भेटतील. तुम्हाला हा ड्रेस ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, त्यावरून तुम्ही तो चेक करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.